आजच्या व्हिडिओमध्ये सोन्याच्या कानातल्यांच्या नवनवीन आणि फॅन्सी डिझाईन्स आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्हीही नवीन सोन्याचे कानातले बनवून घेणार असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या डिझाईन्स तुम्हाला आवडतात का पहा. आज चोवीस कॅरेट एक ग्रॅमसाठीचा गोल्ड रेट आहे आठ हजार अठ्ठ्याण्णव रुपये, तर बावीस कॅरेट एक ग्रॅमसाठीचा गोल्ड रेट आहे सात हजार नऊशे अडुसष्ट रुपये. सध्या अशा ब्युटिफुल गोल्ड क्लिप बाली इयरिंग्स खूपच फॅशनमध्ये आहेत. या इयरिंग्स कानाबरोबर छान बसतात आणि दिसायलाही मॉडर्न आणि क्लासी वाटतात. या पॅटर्नमध्ये सध्या भरपूर नवनवीन आणि फॅन्सी डिझाईन्स आलेले आहेत. ड्रॉपलेटमध्ये अशा क्लिप बाली खूपच स्मार्ट दिसतात. सोन्याच्या स्टड कानातल्यांमध्ये सध्या अशा फ्लावर डिझाईनच्या स्टड इयरिंग्सही खूपच फॅशनमध्ये आहे. जर तुम्हालाही अशा पॅटर्नच्या इयरिंग्स घालायला आवडत असतील तर तुम्ही अशा न्यू डिझाईन्स नक्कीच ट्राय करू शकता. खूपच सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत. जर तुम्हाला कमी वजनात बनलेल्या सोन्याचे हे हेवी लुक देणारे फॅन्सी कानातले हवे असतील तर तुम्ही अशा लेटेस्ट डिझाईन नक्की ट्राय करू शकता. सध्या हँगिंग डिझाईनचे अशा गोल्ड इयरिंग्सही खूपच फॅशनमध्ये आहेत. अशा फॅन्सी इयरिंग्स अगदी कमी वजनात बनतात. स्टार लॉक पॅटर्नला बॅकला असून फ्रंटला अशी हेवी डिझाईन या पॅटर्नमध्ये पाहायला मिळते. झुमका लुकमध्येही या डिझाईन्स अवेलेबल आहेत. शिवाय अमेरिकन डायमंड ड्रॉपलेट डिझाईनमध्येही या मॉडेल डिझाईन्स खूपच सुंदर वाटतात. डेली यूजसाठी बेस्ट डिझाईन आहेत. हार्ट शेप डिझाईनचे असे नाजूक कानातलेही सध्या खूपच डिमांडिंग आहेत. प्रोफेशनल लुकसाठी बेस्ट आहेत. डेली यूजसाठी, ऑफिस यूजसाठी तुम्ही असे नाजूक कानातले वापरा, म्हणजे तुम्ही खूपच मॉडर्न आणि स्टायलिश दिसाल. या सर्व इयरिंग डिझाईन्स लाईट वेट आहेत आणि फॅन्सी आहेत. डेली यूजसाठी, कार्यक्रमांसाठी तुम्ही अशा इयरिंग्स वापरू शकता. ड्रेसवर, साडीवर खूपच भारी दिसतात. या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर लेटेस्ट सध्या फॅशनमध्ये असलेल्या डिझाईन्स मी शेअर केलेल्या आहेत आणि सर्व इयरिंग्स डिझाईन्स अगदी कमी वजनात बनलेले आहेत. जर तुम्ही नवीन सोन्याचे कानातले बनवून घेणार असाल तर अशा एका मॉडर्न डिझाईनचे घ्या, म्हणजे तुम्ही खूपच गॉर्जियस आणि मॉडर्न आणि स्टायलिश नक्कीच दिसाल. सोन्याच्या ज्वेलरीप्रमाणे सध्या चांदीच्या बांगड्या घालण्याचीही खूपच फॅशन सुरू आहे. चांदीच्या बांगड्यांच्या लेटेस्ट कलेक्शन पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता. जर तुम्हाला एकही डिझाईन आवडली असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि सोनाराला दाखवून सेम डिझाईन तुम्ही बनवून घेऊ शकता. व्हिडिओमध्ये पुढेही अतिशय सुंदर सुईधागा पॅटर्नच्या लेटेस्ट डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच मैत्रिणींनो, लिनन साडीमध्ये सध्या लेटेस्ट असलेल्या साड्यांचे कलेक्शन जाणून घेण्यासाठी तुम्ही खालचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला व्हिजिट नक्कीच द्या. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.